साक्री शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरात कबूतर देवाणघेवाणीच्या वादातून एका 17 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी नागरिकांनी काल पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती व जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाहीत असा पवित्रा घेण्यात आला होता. पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेत अल्पवयीन मुलासह त्याचे आई वडील अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मृत तरुणाचे नाव शोएब सईद शेख, वय 17, राहणार ओम शांतीनगर, साक्री असे असून ही घटना दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सलमान शेख सिराज यांनी साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की शहरातील महाराणा प्रताप चौकात राहणारा 17 वर्षीय आरोपी याने कबूतर देवाणघेवाणीच्या कारणावरून शोएब शेख आपल्या घराच्या छतावर बोलावून घेतले. यावेळी दोघांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हिंसक हाणामारीत झाले असून आरोपीने शोएबवर पाठीवर, छातीवर, गळ्यावर व चेहऱ्यावर धारदार शस्त्राने वार केलेत. गंभीर जखमी अवस्थेत शोएब छतावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. घटनेनंतर आरोपीने व त्याच्या कुटुंबियांनी कबूतर चोरीसाठी आलेल्या अज्ञात इसमांनी हल्ला केल्याचा बनाव केला. मात्र घटनास्थळी उपस्थित नागरिकांना कोणीही पळून जाताना दिसले नसल्याने संशय अधिक बळावला. या प्रकरणी 17 वर्षीय अल्पवयीन मुलासह त्याचे वडील भटू दिलावर पिंजारी व नरगिस भटू पिंजारी, सर्व राहणार महाराणा प्रताप चौक, साक्री अशा तिघांविरोधात साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनेमुळे साक्री शहरात एकच खळबळ उडाली असून परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. जनभावना लक्षात घेत तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. अधिक माहिती साक्री पोलीस ठाण्याचे PI Deepak Valvi यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
7/2/2026 रोजी रात्री 2200 ते 2300 वाजेच्या दरम्यान साक्री शहरामध्ये महाराणा प्रताप चौक येथील पिंजारी यांच्या घराच्या टेरेसवरती एका इसमाची मयत झाली, वय 17 वर्षे चा मर्डर झाला अशी आम्हाला निरोप होता. त्या ठिकाणी आम्ही जाऊन पाहिले असता सदर ठिकाणी वय वर्ष 17 मुलगा राहणार ओम शांतीनगर याचा स्टॅबिंग करून त्याचा मर्डर केल्याचं त्या ठिकाणी निदर्शनास आले. सदर ठिकाणी पंचनामा करण्यात आलेला आहे आणि PM सुद्धा त्या मृत याच्यावरती करण्यात आलेला आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 3 आरोपींवरती या ठिकाणी ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे. एक वय वर्ष 17 मुलगा आहे, दुसरा बटू पिंजारी, तिसरा नरगिस पिंजारी असे तिघांवरती गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे.